ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हणबरवाडी येथे विद्युत शॉक लागून पुजाऱ्याचा मृत्यू. कोगनोळीपासून नजीकच असणाऱ्या हणबरवाडी तालुका निपाणी येथील ग्रामदैवत श्री हनुमान, श्री लक्ष्मी व श्री गणेशाची नित्य नियमाने पूजा करणारे पुजारी स्वतःच्या घरातील विद्युत काम करत असताना शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना शनिवारी 8 रोजी दुपारी 3च्या सुमारास घडली. अनिल बाबू पट्टेकर, वय वर्ष 48 असं मयत व्यक्तीचं नाव आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की अनिल पेटकर यांना घरातील विद्युत पुरवठ्याचे काम करत असताना जोराचा शॉक लागला. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्याची माहिती मिळताच नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. अनिल हे घरामध्ये एकमेव कमावते असल्यामुळे घरचा आधारच नाहीसा झाला. त्यांच्या या आकस्मिक निधनाने हणबरवाडीसह परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत होती. सदर घटनेचा पंचनामा निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीनं करून निपाणी येथील गांधी हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदन करून रात्री उशिरा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अनिल पेटकर यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली, मुलगा, बहीण असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.